रुपेश भाऊ खैरे, नारायणगावच्या युवकच्या शहराध्यक्षपदी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार या आपल्या पक्षाच्या युवक अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झाली. आता खासदार साहेब सत्यशील दादा, माऊलीशेठ खंडागळे, संभाजी शेठ तांबे, सुनील शेठ मेहर, वैभव शेठ कोंडे व सगळेच मान्यवरांच्या हस्ते रुपेशच्या ठिकाणी आपण सत्कार केला.
अगोदर कुठल्या पक्षात होते?
तो पहिला खरं तर RSSचा आणि भाजपचा कार्यकर्ता आहे, परंतु मधल्या याच्यात त्याला निश्चितपणे त्याला असं वाटलं की आपल्या पवार साहेबांकडे गेलं पाहिजे. पवार साहेबांचा संघर्ष पाहता त्याला वाटलं की निश्चितपणे की महाराष्ट्रातलं एकमेव नेतृत्व आहे की ते निश्चितपणे आज लढते, संघर्ष करते. त्या नेतृत्वावर त्यांनी विश्वास ठेवून आज त्यांनी खासदार साहेबांना विश्वास ठेवून या ठिकाणी नारायणगावचं त्याला आपण शहराध्यक्ष केलं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.